उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने एकदा थालीपीठ करून बघा. करायला अगदी झटपट असं होतं, सोपं आहे, शिवाय पचायलाही हलका आहे आणि कोणीही करू शकेल. सोबतच आपण इथे शाबूची खीर बनवणार आहोत आणि ती अजिबात दाताला चिटकत नाही, एकदम मस्त अशी खीर तयार होते. आणि खीर बनवण्यासाठी मी इथे बारीक शाबूचा वापर केलेला आहे. तुम्ही वाटल्यास मोठा शाबूही घेऊ शकता, परंतु बारीक शाबूची खीर दिसायला छान दिसते, त्यामुळे मी इथे बारीक शाबू वापरलेला आहे. त्यासाठी इथे आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचे पॅनमध्ये आणि भिजवलेला शाबू पॅनमध्ये आपल्याला म्हणजेच तुपामध्ये थोडासा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून शाबू चिकट लागणार नाही, म्हणजेच खाताना दाताला चिटकणार नाही. तुम्ही इथे मोठा शाबूही वापरला तरी अशाच पद्धतीने आपल्याला थोडासा तुपामध्ये परतवून घ्यायचे. आता इथे दोन तीन मिनिटं शाबू चांगला मस्त तुपामध्ये परतवून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये आपण दोन कप दूध टाकून घेणार आहोत. दूध तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकून घेऊ शकता, खीर तुम्हाला कशी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार. आता इथेच मी पाच सहा केसर टाकून घेत आहे. केसर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका किंवा नाही टाकलात तरी चालेल. आणि हे आपल्याला आता खीर चांगली मस्त शाबू शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. आणि हो, तुम्ही जर इथे बारीक शाबू वापरणार असाल तर मग बारीक शाबू जास्त पाण्यात भिजत घालायची गरज नाही, फक्त शाबू चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि पाच मिनिटं भिजवून घ्यायचा आणि नंतर तुम्ही त्यापासून खीर बनवू शकता. आता इकडे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि त्यामध्ये मुठभर असे शेंगदाणे टाकून घेतलेत आणि हे शेंगदाणे आपल्याला चांगले मस्त खरपूस भाजून घ्यायचेत आणि हे आपण थालीपीठसाठी वापरणार आहोत. आता इथे शेंगदाणे चांगले भाजले गेलेले होते, मी काढून घेते एका ताटामध्ये आणि याच तव्यामध्ये आपल्याला पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला किती प्रमाणात डोसे बनवायचे त्यानुसार. आता इथे मिरच्या पटकन अशा भाजल्या जाव्यात त्यासाठी मी इथे एक अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला ह्या मिरच्या चांगल्या मस्त भाजून घ्यायच्यात. मिरच्या भाजल्यामुळे ठेच्याला चव मस्त येते, त्यामुळे तुम्ही एकदा मिरच्या भाजून टाकून बघा, चवीला छान लागतात. आता इथे मी एक बटाटा आणि दोन फोडी उपवासाच्या भोपळ्याच्या घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला मध्यम आकाराच्या खिसणीने खिसून घ्यायचे. तुम्हाला इथे भोपळा भेटला तर घ्या किंवा मग तुम्ही फक्त बटाटा टाकून किंवा मग बटाटा आणि काकडी टाकून घेऊ शकता. जर काकडी टाकली तर लगेचच आपल्याला त्याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे आणि पीठ मळताना चांगलं घट्टसर पीठ मळून घ्यायचे किंवा तुम्ही इथे बटाटा उकडूनही टाकून घेऊ शकता. बटाटा उकडून घ्यायचा आणि तो चांगला हाताने चुरून घ्यायचा. मग तशा पद्धतीने थालीपीठ चवीला खूप मस्त लागतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने सोपी वाटतात त्यानुसार तुम्ही इथे थालीपीठ बनवून घेऊ शकता. आता इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मिरच्या वाटून घ्यायच्यात आणि नंतर यामध्ये शेंगदाणे टाकून तेही वाटून घ्यायच्यात. दोन्ही एकदाच वाटून घेतलं तर मग शेंगदाणे व्यवस्थित बारीक असे वाटले जात नाही, त्यामुळे अगोदर हिरवी मिरची वाटून घ्यायची आणि नंतर शेंगदाणे.
आता इकडे आपण खीरही चेक करून घेऊया. खिरीमधलं दूध मस्त आटलं गेलेलं आहे आणि खीरही शिजली गेलेली आहे. यामध्ये आपण आता साखर टाकून घेऊया. मी इथे एक छोटी वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि नंतर दोन तीन विलायची आपल्याला चांगली मस्त बारीक वाटून तीही टाकून घ्यायची, जेणेकरून खिरीला चव मस्त येते. आता ही व्यवस्थित खिरीमध्ये मिक्स करून जोपर्यंत यातमध्ये साखर विरघळत नाही तोपर्यंत खीर शिजवून घ्यायची आणि नंतर मग तयार आहे आपली मस्त रबडीदार मलईदार शाबूची खीर. ही तुम्ही उपवासाला खाऊ शकता किंवा एरवी असंही करून खाऊ शकता, खायला खूप मस्त लागते. खीर तर तयार झालेली आहे. आता आपण थालीपीठं बनवायला घेऊया. त्यासाठी मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटून घेतलेलं शेंगदाणे आणि हिरवी मिरची होते ते आपण खिसून घेतलेल्या भोपळ्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्येच अर्धा कप भगरीचं पीठ किंवा त्यालाच वरईचं पीठही म्हणतात ते टाकून घ्यायचे आणि तेच अर्धा कप आपण भिजवलेला शाबू टाकून घेत आहोत. तुम्ही ते पाव कपाचं प्रमाणही शाबूसाठी घेतलात तरी चालेल किंवा मग शाबू थोडंसं मिक्सरला वाटून तसाही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता हे अगोदर पाणी न टाकता आपल्याला असंच व्यवस्थित चुरून घ्यायचे, म्हणजेच एकजीव असं पीठ मळून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता मला एक थेंबही पाण्याची गरज लागलेली नाही. जे आपल्याला भोपळ्याचं पाणी आणि शाबूचं पाणी होतं त्यामध्येच आपलं पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता इकडे तव्याला मी तेल व्यवस्थित लावून घेतलेले. नंतर यावरती आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. आता थालीपीठ बनवण्यासाठी तुम्हाला केवढ्या प्रमाणात थालीपीठ लहान मोठं बनवायचे त्यानुसार पीठ काढून घ्यायचे आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. तुम्ही वाटल्यास धपाट्याप्रमाणेच कपड्यावरती थापून तव्यावरती टाकून घेऊ शकता, परंतु मला इथे फक्त दोन तीनच थालीपीठ बनवायचे होते त्यामुळे मी डायरेक्ट तव्यावरतीच थापून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने काटं व्यवस्थित करत आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आणि थालीपीठ थापून घेतलं की नंतर अशा पद्धतीने आपल्याला पाच होल पाडून घ्यायचे आणि नंतर त्या होलमध्ये आपल्याला तेल सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने तेल सोडून घेतलं की होलमध्ये मस्त कुरकुरीत असे थालीपीठ तयार होतात, म्हणजेच मध्ये मऊसर आणि जिथे आपण होल पाडून तेल टाकलेलं आहे तिथे मस्त कुरकुरीत असे लागतात. आता गॅस चालू करून थालीपीठ बनवून घेतलेला तवा गॅसवरती ठेवलेला आहे, झाकण ठेवून आणि चार पाच मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचे. वाफवून घेतलं की नंतर अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला उलथण्याने थालीपीठ उलटून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी मस्त सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असं थालीपीठ परतलं गेलेलं आहे. आणि हो, तुम्हाला एका टायमाला म्हणजेच एकदा किती थालीपीठं बनवायचे त्यानुसारच पीठ तिंबून ठेवा, नाहीतर मग पिठाला पाणी सुटतं. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेलेही थालीपीठं मी करून घेते. मग तयार आहे आजची आपली मस्त उपवासाची मिनी थाळी. तुम्ही जर उपवासाला ही रेसिपी केलात तर मग उपवास असूनही उपवास नसल्यासारखा वाटेल. अगदी पोटभरीची रेसिपी आहे.
तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन भेटू अशाच मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.